शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योती नमोस्तुते. नमस्कार प्रेक्षक हो, इंद्र आणि अग्नी हे ज्या नक्षत्राच्या देवता आहेत, इंद्राग्नी, असं हे तेजस्वी असं विशाखा नक्षत्र जे आहे ते ज्यांचं जन्म नक्षत्र आहे त्यांचे स्वभाव दोष गुणधर्म इत्यादी जी काही माहिती आहे ती आपण या व्हिडिओमध्ये विशाखा नक्षत्राच्या बघणार आहोत. मागच्या अश्विनीपासून ते पूर्वीच्या नक्षत्रापर्यंतचे सर्व व्हिडिओ पब्लिश झालेत, पण विशाखा नक्षत्र जे 16व्या क्रमांकाचं नक्षत्र आहे त्याची माहिती आपण आता बघत आहोत. शेवटपर्यंत हा व्हिडिओ जरूर बघा. विशाखा नक्षत्र जे आहे त्याची माहिती आपण आता जाणून घेतोय. तूळ राशीमध्ये 20 अंशापासून ते वृश्चिक राशीतल्या 3 अंश 20 कलांपर्यंत आकाशामध्ये या विशाखा नक्षत्राची व्याप्ती सांगितलेली आहे ज्योतिषशास्त्रामध्ये. हे विशाखा नक्षत्र जे आहे त्रिपाद नक्षत्र असून, त्रिपाद म्हणजे काय, त्याचे 4 चरणांपैकी 3 चरण एका राशीत आणि दुसरा जो चौथा चरण आहे तो पुढच्या राशीत असल्यामुळे याला त्रिपाद नक्षत्र म्हणतात. आणि त्याचे 4 प्रमुख तारे सांगितलेले आहेत या विशाखा नक्षत्राचे. ते जर आपण आकाशात बघितले तर तोरण बांधल्यासारखं दृष्टीस पडतं असं हे विशाखा नक्षत्र आकाशामध्ये आहे. हे जे नक्षत्र आहे मिश्र प्रकृतीचं नक्षत्र असल्यामुळे असे लोक काही ठिकाणी अतिरिक्त सावधानी घेणारे तर काही ठिकाणी अगदी बेपर्वाह वृत्तीचे असतात. काही ठिकाणी एकदम मृदू व्यवहार करतील तर काही ठिकाणी अत्यंत कटू व्यवहार करतील. काही ठिकाणी अत्यंत घाईघाई करणारे तर काही ठिकाणी अत्यंत सावकाशीने काम करणारे, असे हे मिश्र प्रकृतीचे लोक असतात. विशाखा नक्षत्राचे लोक हे आपल्या कामांमध्ये नेहमी अत्यंत व्यस्त असतात. त्यांचा मित्र परिवार सुद्धा खूप नसतो, तर अत्यंत लिमिटेड असा त्यांचा मित्र परिवार असतो. इतरांची खुशामत करणं, त्यांच्या मनाप्रमाणे बोलणं आणि इतरांची प्रगती पाहून थोडासा मत्सर करणं हा थोडा त्यांचा स्वभाव शास्त्रकारांनी सांगितलाय. ते त्यांच्या विरोधकांशी अत्यंत हुशारीने वागतात. हे जे लोक असतात हे मुळात थोडेसे लोभी प्रवृत्तीचे असल्यामुळे ते संपत्ती देखील चांगली जमा करतात आयुष्यामध्ये. त्यांना दिखावा आणि डामडौल करण्याची सवय असते. कोणत्याही एका भाषेवर त्यांचं अतिशय चांगलं प्रभुत्व असतं असं वर्णन केलंय. त्यामुळेच नारद ऋषी सांगतात, अभ्यसूया परश्लक्षणो भाषापटुररिंदमः नमः जितेंद्रियो अर्थवान लुब्धो विशाखायाम समुद्भवः. याच्यात भाषापटू म्हणलेलं आहे, त्यामुळे कोणत्याही एका भाषेवर चांगलं प्रभुत्व असतं. या लोकांना धड सौम्यही म्हणता येणार नाही आणि उग्रही म्हणता येणार नाही. उलट त्यांना उग्र आणि सौम्य यांचं मिश्रण म्हणणं हे अधिक संयुक्तिक ठरेल. त्यांची खासियत म्हणजे नेहमी इतरांची स्वभावाची खोली मोजण्याचा, मनाची खोली मोजण्याचा ते प्रयत्न करत असतात आणि आपल्या गोष्टी मात्र गुप्त ठेवत असतात. हे जे नक्षत्र आहे ते राक्षस गणाचं नक्षत्र, वायू तत्वाचं आणि व्याघ्र योनीचं असल्यामुळे स्वभावामध्ये तमोगुण थोडासा जास्त असतो. मनाची एकाग्रता यांची कमी पडते, चंचलपणा जास्त असतो. कलाकार लोकांसाठी हे नक्षत्र अत्यंत चांगलं सांगितलेलं आहे. कलागुणांना वाव देणारं, त्याचप्रमाणे कलेचं अध्ययन करणारे असे हे लोक या नक्षत्रावर जन्माला येतात. कोणत्याही एका कलेच्या क्षेत्रामध्ये हे लोक अत्यंत पारंगत होऊ शकतात. स्वभावाने हे लोक अत्यंत चतुर, सुंदर शरीराचे, उदार, हसतमुख असे असतात. पराशर ऋषींनी या नक्षत्राच्या लोकांचं जे वर्णन केलंय ते अत्यंत मार्मिक केलेलं आहे. ते म्हणतात, श्रीमान इज्याभिरतः प्राज्ञोनुपसाधुकृत कृतार्थपतिः तीक्ष्णो अभिमानयुक्तश्च इंद्राग्नौ ख्यातकीर्तिश्च असं सांगितलेलं आहे. हा मनुष्य कसा असतो ते सांगतात की श्रीमान म्हणजे अतिशय संपन्न, श्रीमंत असा असतो. यज्ञ, पूजा इत्यादी धार्मिक गोष्टींमध्ये नेहमी रममाण होणारा असतो. बुद्धिमान असतात, दुसऱ्याला दुःख होईल अशी कृत्य न करणारी अशी ही माणसं असतात आणि उद्दिष्ट प्राप्त करून घेणारी म्हणजे ध्येयवादी अशी ही लोकं असतात. ही मनुष्य या नक्षत्रावर जी माणसं जन्माला येतात ते कठोर स्वभावाची असून थोडीशी अभिमानी आणि अहंकारी असतात. इंद्र आणि अग्नी यांच्या देवता असल्यामुळे या इंद्र आणि अग्नीप्रमाणेच तेजस्वी असून कीर्तिमान अशी ही लोकं असतात. चार चौघात उठून दिसणारी अशी ही व्यक्तिमत्व असतात. या नक्षत्राची देवता इंद्राग्नी सांगितल्यामुळे यांनी उपासना कोणती करायची तर इंद्राग्निभ्यान नमः या मंत्राचा जरूर जप रोज करावा. विशाखा नक्षत्राचा जो आराध्य वृक्ष सांगितलेला आहे तो नागकेशर आणि काही ग्रंथांच्या मते पळस हे जे झाड आहे ते सुद्धा आराध्य वृक्ष सांगितलंय. या वृक्षांची जास्तीत जास्त सेवा या लोकांनी करावी. आता हे अंधसंज्ञक नक्षत्र असल्यामुळे या नक्षत्रावर कोणतीही गोष्ट जर हरवली तर सापडायची बरीच शक्यता असते असं सांगितलंय. तर अशा पद्धतीने हे विशाखा नक्षत्राचं वर्णन आपण शास्त्रात जे दिलंय ते जाणून घेतलंय. मागची अश्विनी पासून ती जी नक्षत्र मालिका आम्ही सुरू केलेली आहे त्या प्रत्येक नक्षत्राचं वर्णन करणारी जी काही वर्णनं आहेत ती आमच्या यूट्यूब चॅनलवर Deshpande Panchang Astro तुम्हाला बघायला मिळतीलच. तुमचं जे जन्म नक्षत्र आहे त्याचं वर्णन सुद्धा तुम्ही जरूर ताडून बघा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. नमस्कार.